खासदार डॉ श्रीकांत शिंदे यांचा वाढदिवस शंभो नारायण ग्रुपच्या वतीने मानव सेवा वृद्धाश्रमात साजरा करण्यात आला. नाशिक पाथर्डी फाटा मानव सेवा केअर सेंटर वृद्धाश्रम येथे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र तसेच महाराष्ट्राचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा वाढदिवस शंभू नारायण ग्रुपच्या महिला अध्यक्ष श्रीमती पूजा शिवा तेलंग यांच्या वतीने वयोवृद्धांच्या सानिध्यात ज्येष्ठ नागरिक महिलांच्या हस्ते केक कापून साजरा करण्यात आला.
बार बार दिन ये आए, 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 आप जिए हजारों साल ये हमारा। Happy birthday to you, happy birthday to you, Shrikant ji, happy birthday.
या प्रसंगी उपस्थित मान्यवरांचे स्वागत सत्कार करण्यात आला व ज्येष्ठ उपस्थित नागरिकांसाठी मानव सेवा केअर सेंटर वृद्धाश्रमाच्या वतीने सुमधुर गायनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. सुप्रसिद्ध गायक ॲडव्होकेट मधुकर नाटे व सुप्रसिद्ध गायिका श्रीमती सत्यभामा वाळवंटे यांनी आपल्या सुमधुर गायनातून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले.
अमर ही रहेगा, याद करेगा जहां। तू मुमताज है मेरे ख्वाबों की, मैं तेरा शाही जहां।
प्यार हमारा अमर रहेगा, याद करेगा
यावेळी मानव सेवा केअर सेंटर वृद्धाश्रमातील सर्व वयोवृद्ध तसेच उपस्थित सर्वांसाठी स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाप्रसंगी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करताना आयोजक श्रीमती पूजा तेलंग यांचे भरभरून कौतुक केले. तसेच मानवसेवा वृद्धाश्रमाला जागा मिळवून देण्यासाठी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठपुरावा करू असे आश्वासनही दिले. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती शिवसेनेचे नाशिक जिल्हा प्रमुख, महिला आघाडी माजी नगरसेविका श्रीमती सुवर्णाताई मटाले, माजी नगरसेविका व शिवसेना महिला युवती जिल्हा प्रमुख हर्षदाताई गायकर, महानगर प्रमुख अस्मिता देशमाने, युवती सेना उपजिल्हा प्रमुख पूजा महाजन, शंभोनारायण ग्रुपच्या आयोजक पूजा शिवा तेलंग, सौ शुभांगी खरात, सौ रीटा सिंग, सौ कामिनी सरोदे, करुणा धामणे, निकिता पाठक, शिवा तेलंग, राजेंद्र सिंग, प्रदीप पाटील, राजाभाऊ खरात, जे.एस. मोरे, कार्तिक जटाळे, निनाद बोरसे, सचिन साळुंखेंसह अनेक महिला व पुरुष कार्यकर्ते उपस्थित होते.
संस्थापिका आमच्या लहान भगिनी पूजाताई शिवा तेलंग यांच्या वतीने आज महाराष्ट्राचं आदरणीय व्यक्तिमत्व असलेले डॉक्टर श्रीकांतजी शिंदेसाहेब खासदार यांचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांनी मानव सेवा केअर सेंटर येथे आज खास या सेंटरच्या सदस्य असलेल्या, मी म्हणणार नाही की सिनियर असलेल्या सगळ्यांसाठी आज येथे तुमच्यासोबत वाढदिवस साजरा करण्याचं ठरवलं. निश्चितच पूजाचं आणि शिवाभाऊंचं शिवसेनेच्या वतीने सर्वप्रथम खूप खूप अभिनंदन करते की खरं तर ज्यांचा आज वाढदिवस आहे त्या निमित्ताने इथे जेव्हा तुमच्यापर्यंत ते दोघं जण आले आणि केक कापल्यानंतर स्नेहभोजनाचा सुद्धा कार्यक्रम ठेवला आहे. निश्चितच ते केल्यानंतर तुम्ही आज इथे उपस्थित असलेले सर्व जे सिनियर व्यक्ती आहेत, खरं तर मानव जीवनाचा कटू आणि चांगला अनुभव तुमच्या सर्वांकडे आमच्यापेक्षा खूप मोठा आहे, कारण तो अनुभव आल्यानंतर आपण सर्वजण इथं आले आहात. आज दादांनी सांगितलं की शासनाच्या वतीने आम्हाला काही मदत मिळाली पाहिजे, जागा मिळाली पाहिजे. निश्चितच शिवसेनेच्या माध्यमातून आदरणीय माजी मुख्यमंत्री आणि खरं तर जनतेच्या मनात असलेले आजही मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे व्यक्तिमत्वच जनसेवेसाठी घडलेलं आहे आणि या व्यक्तिमत्वाने आजपर्यंत ज्या ज्या शासनाच्या योजना होत्या, ती प्रत्येक योजनेचा लाभ लोकांपर्यंत पोहोचवला फक्त घोषणा न करता. आणि महाराष्ट्रातलं एकही घर नसेल की जिथे शासनाची कुठली योजना पोहोचली नसेल. निश्चितच आपण सर्व टीम, शिवाभाऊ, पूजाताई आणि आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत. आपण एकदा साहेबांची भेट घेऊ आणि निश्चितच या सेंटरसाठी तुमची जी मागणी आहे त्याचा साहेब विचार करतील. विचार नव्हे तर निश्चितच भरीव काहीतरी योगदान देतील अशी आजच्या दिवशी तुम्हाला ग्वाही देते. आणि खरं तर तुम्हाला शुभेच्छा देण्याच्या तुम्हीच आम्हाला सर्वांना आणि आज ज्यांचा वाढदिवस आहे या श्रीकांतजी शिंदे साहेबांना शुभेच्छा द्याव्यात की आमच्याकडून, त्यांच्याकडून आणि या शिवसेनेकडून जास्तीत जास्त समाजकार्य घडावं, जेणेकरून या समाजामध्ये, या राज्यामध्ये कुठलाही व्यक्ती उपेक्षित राहू नये अशी आजच्या दिवशी आशा व्यक्त करते. आम्हाला इथं बोलवल्याबद्दल शिवशंभो ग्रुपच्या संस्थापिका पूजाताई यांचे खूप खूप आभार मानते. त्याचसोबत त्यांनी बोलवलेल्या शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे सुद्धा आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे युवा नेतृत्व आणि संसदरत्न खासदार श्रीकांत शिंदे शिंदे यांचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्त आज इथे स्नेहभोजनाचा कार्यक्रम आहे. मला असं वाटतं की शिवसेनेचं एक ब्रीदवाक्य आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. याच अनुषंगातनं पूजाताई पुढे वाटचाल करताय, याच्या निश्चित एक मैत्रीण म्हणून मला तितकाच आनंद आहे. तुम्ही बघताय आपल्या महाराष्ट्र राज्याचे तुमच्या आमच्या मनातील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना हेच अपेक्षित आहे की माझ्याकडनं किंवा माझ्या संघटनेकडनं, संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडनं, संघटनेला मानणाऱ्या वर्गाच्या वतीने सगळ्या समाजाची, सगळ्या जनतेची सेवा हो. त्यांना जे अपेक्षित आहे त्याच पद्धतीने पूजाताई कामकाज करतायत. त्यामुळे निश्चितच एक शिवसैनिक म्हणून त्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करते. आणि तुम्ही इथे बोलवलात, खरं तर वृद्ध च्या अंतरावर मानवसेवा केअर सेंटर हे आज आम्हाला तुमच्या माध्यमातून बघायला मिळतंय आणि निश्चितच जी काही तोडकी मोडकी मदत होईल ती एक शिवसैनिक म्हणून आम्ही करायला बांधील आहोत, असंच मी या ठिकाणी सांगते. आणि तुमच्या वतीने एकच विनंती करेन, म्हणजे खरं तर बोलताना चांगलं वाटतंय की ज्यावेळेस आम्ही इथे आम्हाला प्रत्येक आज 8 दिवसापासूनचा कार्यक्रम ठरवून दिलेला होता की साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्त जो काही कार्यक्रम आहे तो अपडेट करायचा आहे. आणि जेव्हा पूजाताईचा फोन आल्याच्या नंतर तो अख्खाच्या अख्खा स्क्रीनशॉट मी वरती कोर कंपनीच्या टीमवर टाकल्याच्या नंतर कमिटीच्या वतीने सुद्धा पूजाताईचं अभिनंदन करायला लावलंय. आणि ही खरंच अभिमानास्पद गोष्ट आहे की ताईचं काम हे वरपर्यंत दखल घेतलं गेली. त्यांनीच हे सांगितलं की साहेबांना अपेक्षित असलेलं काम हे नाशिकची शिवसेना करते, त्यामुळे निश्चित ते पण आनंदातच आहे. मला इथे आम्हाला बोलवलं, मान सन्मान दिलात म्हणून मनपूर्वक तुमचे खूप खूप मी आभार मानेल. कारण अशा व्यक्तींच्यासाठी काम करणं म्हणजेच आपण खऱ्या अर्थाने शिवसेनेचं काम करतोय किंवा शिवसेनेला बांधील आहोत असं म्हणायला हरकत नाही. पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकर.